नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय @प्रगतीचळवळ. डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणी पूर्ण महाराष्ट्र एका वेगळ्या वळणावरती आलेला आपण बघतोय. फलटण हे रोजच्या चर्चेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पत्रकार बरेचदा एकमेकावरती प्रत्युत्तर किंबहुना काल आलेल्या सुषमाताई अंधारे यांचं आंदोलन, पोलीस प्रशासनाला त्यांनी नक्कीच चांगल्या पद्धतीनं धारेवर धरलं आणि त्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची संध्याकाळची ओपन पत्रकार परिषद सुद्धा आपण पाहिली. आत्ता थोड्याच वेळापूर्वी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हेही माध्यमासमोर आले आणि या सगळ्या गोंधळामध्ये एक समाजमन जे आहे ते नेमकं कोणाचं खरं किंवा कोणाच्या बाबतीमध्ये काय विचार करावा याकडे सगळ्यांची मानसिकता जी आहे ती आकसलेली दिसते. ही मानसिकता तयार करण्याचं फलटणचे जे एक वैभव म्हणतो आपण ते परत आणण्याचं काम अनेक जण करण्याचा प्रयत्न करतीलच. तशी फलटणची सामाजिक संस्कृती एवढीही खालच्या पद्धतीची नसेल. एक घटना घडली म्हणून फलटणची परंपरा नष्ट झाली हे असू शकत नाही. फलटणमध्ये एक असंवेदनशील घटना घडत असेल तर प्रत्येक व्यक्ती दोषी किंवा प्रत्येक व्यक्तीच गुन्हेगार हे असू शकत नाही. काल सुषमाताईंनी सांगितलं की आमचा पोलिसावरती विश्वासच नाही, परंतु सुषमाताईंना मला एक सांगावंसं वाटतं की वैशाली कडूकर मॅडमची मी स्वतः एक मुलाखत घेतली, 5 ते 7 मिनिटाची, जी PTI न्यूजवरती सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्या न्यूजमध्ये सगळंच पोलीस प्रशासन हे दोषी असू शकत नाही. तुषार दोषीवरती त्यांचा निश्चित आक्षेप असू शकतो, परंतु प्रशासनातील सगळेच लोक हे भ्रष्टाचारी किंवा गैरवर्तन करणारे असू शकत नाहीत. हे स्वतः वैशाली कडूकर मॅडमनी सांगितलं आणि निश्चितपणे ते खरंच आहे. एक व्यक्ती गुन्हेगार असेल, एक व्यक्ती तिथे भ्रष्टाचारी असेल, एक व्यक्ती तिथे वाईट कृत्य करत असेल तर सगळाच समाज वाईट कृत्य करणारा असू शकतो असं नाही. मी सातत्याने मराठा आरक्षणावरती मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेत असतो. मनोज जरांगे पाटील हेच समाजाचं नेतृत्व आहे. मनोज जरांगे पाटील हे जर प्रामाणिक आणि त्यागी व्यक्तिमत्व असेल तर संपूर्ण समाज हा त्यागी असेल असं नाही. त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी सांगितले की निजामी मराठा वेगळा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत असलेला मराठा वेगळा. निश्चितपणे ती वस्तुस्थिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत असणारा जो मराठा होता तो रयतेतला सर्वसामान्य कुटुंबातलाच मराठा त्यांच्यासोबत होता. आज महाराष्ट्रातील प्रस्थापित मराठा मंडळी जी राजकारणामध्ये आहेत तीच राजकारणातली मंडळी आज अर्थकारण पूर्ण महाराष्ट्राचं साखर उद्योगाच्या माध्यमातून करताना दिसतात, तीच राजकारणात दिसतात आणि त्यांच्यातलाच वाद आपण सातत्याने मीडियामध्ये पाहतो. आज फलटणमध्ये दोन निंबाळकर घराणी ही आपण जर हायलाईट करत असाल आणि त्याच अनुषंगाने जर संपूर्ण मराठा समाजाला आपण दोषी ठरवत असाल, ज्या पद्धतीने सुषमाताईंना जो निकष लावला की पोलीस प्रशासन सगळंच हे निकामी आहे, तसंच जर आपण निकष लावला की फलटणची दोन नाईक निंबाळकर घराणी जी आहेत त्या नाईक निंबाळकरांप्रमाणे संपूर्ण फलटण तालुक्यातील सगळी कुटुंब जर आपल्याला गुन्हेगार वाटत असतील किंवा प्रस्थापिताप्रमाणे निजामी वाटचाल करणारे असतील असं नाही. निश्चितपणे फलटणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी असेल, छत्रपती धाकलं धनी छत्रपती संभाजी महाराज यांचा आजोळ असेल, तरीसुद्धा आपण दिव्याखाली अंधार म्हणतो अशा पद्धतीनं श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर, चिमणराव कदम, कृष्णचंद्र भोयटे ही किंवा अनेक नामवंत मंडळी आहेत ज्यांनी कधी पोलीस प्रशासनामध्ये हस्तक्षेप केला नव्हता, कधी एक फोनही ते लोक करत नव्हते. परंतु श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि श्रीमंत श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि त्यानंतरचे अलीकडचे आमदार दीपक चव्हाण असो किंवा सचिन पाटील असो, हे लोक पोलीस प्रशासनाच्या कारभारामध्ये हस्तक्षेप का करतात हा प्रश्न अलीकडच्या काळामध्ये आपल्याला हायलाईट होताना दिसतो. म्हणजे पोलीस प्रशासन यंत्रणा ही स्वतंत्र असताना सुद्धा किंवा न्यायालयीन व्यवस्थासुद्धा स्वतंत्र असताना सुद्धा त्यांच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करणं कितपत योग्य आहे हा प्रश्न सर्वसामान्य जनतेमध्ये डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणी आपल्याला पाहायला मिळतो. मग लोकशाही व्यवस्था कुठे गेली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे नाव घेणाऱ्या सुषमाताई अंधारे आहेत त्यांचं आंदोलन हे योग्यच होतं. त्या आंबेडकरांच्या निश्चितपणे खऱ्या वारसदार विचाराच्या आहेत असं मलाही वाटतं. प्रकाश आंबेडकरांनी जे सांगितलं की निजामी मराठा आणि रयतेतला मराठा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबतचा मराठा, ही जी दरी आहे ही डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणी आपल्याला स्पष्ट अधोरेखित होताना अधोरेखित झालेलीच आहे. निश्चितपणे श्रीमंत आणि गरीब, भांडवलदार आणि मजूर यांच्यातली एक खूप मोठी जी विषमता आहे ती डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणी आपल्याला या प्रसंगावरून फलटणमध्ये ज्या घडामोडी घडतायत त्या घडामोडी पाहिल्यानंतर आपल्याला हे चित्र स्पष्ट होताना दिसत आहे. म्हणजे काय, तर मला वाटतं अलीकडच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये काळानुरूप ह्या प्रस्थापित मराठ्यांनी म्हणजेच दोन्ही नाईक निंबाळकर घराण्यांनी स्वतःला लोकशाही व्यवस्थेनुसार अनुकूल करून घेतलेला दिसत नाही. आज दोन्ही घरामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर एक वेळ खासदार राहिले, त्यांचे वडीलही एक टर्म खासदार होते. एक कारखाना त्यांच्याकडे आहे, श्रीमंत रामराजे यांच्याकडे सहकारी साखर कारखाना श्रीराम आहे, अनेक संस्था आहेत. त्यांच्या कुटुंबियांमध्ये अनेक पदं त्यांनी घेतलेली आहेत. परंतु आता येणाऱ्या पिढ्यामध्ये सुद्धा त्यांना राजकारणामध्ये आणायच्यात. म्हणजे एखादी कंपनी नवीन मॉडेल लॉन्च करते, ते मॉडेल लॉन्च करण्यापूर्वी एक कॉन्ट्रोवर्सी तयार करायची, एक मार्केटिंग तयार करायचं, त्यासाठी अशा घटना होत आहेत का काय, असंही शंका सर्वसामान्यमध्ये उपस्थित होते. आज सर्वसामान्य कुटुंबियामध्ये मी परवा दिवशी श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या बाजूला ऊसतोड मजुरांची एक मुलाखत छोटीशी घेतली, त्याच्यामध्ये त्यांच्या बोलण्यावरून स्पष्टपणे जाणवलं की ते पोटाच्या वरती विचार करू शकत नाहीत. आज देशातील 95% ते 99% जनता आपण जर बघितलं तर पोटाच्या वरती विचार करताना दिसत नाही किंवा ती तेवढी लाचार आणि गुलाम आपल्याला दिसते. मग मला सांगा, ह्या प्रस्थापित मंडळी असो किंवा राजकीय पक्ष असो, या राजकीय पक्षांच्या सोयीनुसार ह्या निवडणुका होतातच. थोड्या थोड्या वेळानंतर आपल्याला निवडणूक आयोगाची आता पत्रकार परिषद थोड्या वेळानंतर होणारच आहे, आचारसंहिता लागतील, निवडणुका होत राहणार, त्या लादल्या जाणार, मतदान तुम्हाला करायला लावणार. मतदानाची टक्केवारी किती होते हे आपण नेहमी जाणतोच, पण मतदान हे स्वेच्छेनं किती लोक करतात? आज लोकशाही व्यवस्थेमध्ये आत्मसन्मानानं स्वतःच्या स्वतंत्र विचारसरणीनं मतदान किती टक्के होतं, हा माझा आजचा खरा प्रश्न आहे. मतदार जागा आहे, सजग आहे, साक्षर आहे, हे सगळे प्रश्न आज अधोरेखित होत आहेत. आणि मला वाटतं आज बिहारची निवडणूक बघितलं, तिकडे एका बाहुबलीचा खूनसुद्धा झाला. देशामध्ये एवढं चित्र स्पष्ट असताना सुद्धा भाजप शासन जे केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये, अनेक राज्यामध्ये आहे, ते शासन छाती बडवून कसं सांगू शकतं की या देशामध्ये त्यांनी लोकशाही मजबूत करायचं काम केलं, लोकशाहीमध्ये पारदर्शकता आणायचं काम केलं. निश्चितपणे मी मगाशी एक उदाहरण दिलं की दिव्याखाली अंधार. भाजप हा सुद्धा पक्ष अटल बिहारी वाजपेयी असो, अनेक दिग्गज नेते यांच्या त्यागानं मोठा झालेला पक्ष आहे. RSS सारखी संघटना आहे, त्या संघटनेचं जवळजवळ 100पेक्षा जास्त देशामध्ये आज काम चालताना पाहतं आपल्याला. म्हणजे त्या संघटनेचं काम निश्चितपणे आहेच, हे कुणीही नाकारू शकत नाही. परंतु सर्वसमावेशक नेतृत्व भाजपमध्ये आत्ता कोण आहे? महायुती असो, महाविकास आघाडी असो, महाराष्ट्र राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष असो, यांच्यामध्ये सर्वसमावेशक एक त्यागी नेतृत्व कोण आहे? अटल बिहारी वाजपेयींनी एकदा स्पष्ट म्हणलं होतं की अशी सत्ता मला नको आहे किंवा अशा सत्तेला मी चिमट्यानं सुद्धा स्पर्श करायला इच्छित राहणार नाही, जी लोकांच्या वरती अन्याय करून मला मिळाली असेल. असं नेतृत्व आज देशामध्ये कोण आहे? त्यागानं मोठं होण्याची परंपरा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर फलटणचं निंबाळकर घराणं त्यांना मानणारा जर असेल तर ते त्यागाने मोठे झालेले आहेत का? हा खरा प्रश्न आज जनतेतनं विचारला जातोय. निश्चितपणे त्यांचं काम मोठं असेल, त्यांचा राजकारणामधलं योगदान खूप मोठं असेल सुद्धा, परंतु आज लोकशाहीला अभिप्रेत नेतृत्व, लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या पात्रतेच्या निकषामध्ये बसताय का, हे प्रश्न आज जनता फलटणची मला वाटतं विचारते. आणि ही जी जनता आहे, ही जनतासुद्धा आज गुलाम आहे का? मानसिकरित्या पोटापेक्षा वरचा विचार करू शकत नाही ही जरी वस्तुस्थिती असेल तरीसुद्धा बुद्धिजीवी वर्ग या समाजामध्ये निश्चितपणे दिशादर्शक काम करताना आपल्याला दिसतो, जे स्वतःशी प्रामाणिक आहेत असे अनेक लोक काम करताना दिसतात. म्हणजे नकारात्मकता, आज फलटणचं वातावरण गलिच्छ झालं आहे. फलटणला जसं रामराजे नाईक निंबाळकर म्हटले की 27 पिढ्या जी कीर्ती कमवली ती ह्या एका व्यक्तीने घालवली. निश्चितपणे फलटणचं राजकारण हे एवढ्या उच्च प्रतीचं कधी होतं आणि येणाऱ्या काळामध्ये असेल का? मलाही हाच प्रश्न पडला आहे, कारण मी फलटणचाच मतदार आहे. फलटणमध्ये माझं वय आज 45 आहे. 45 वर्षाच्या माझ्या ह्या वयामध्ये मला एवढ्या उच्च दर्जाचं राजकारण का पाहायला मिळालं नाही, हा मला आज खरोखर प्रश्न पडलेला आहे. मला वाटतं फलटणच्या जनतेनं तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये निश्चितपणे मला कळवावं. आणि आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करावं आणि लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.